नमस्कार. भूकंप. तर आज सकाळीच नांदेडला भूकंपाचा हादरा बसलेला आहे. त्याच्या अगोदरसुद्धा नांदेडला भूकंपाचा हादरा बसलेला होता आणि असे अचानक कधीकधी नांदेडला भूकंपाचे हादरे बसत आहेत. त्यामुळे लोकांमध्ये थोडीफार का होईना दहशत निर्माण झालेली आहे. परंतु या भूकंपाला घाबरून न जाता सावधान राहावे, तसेच दक्षतासुद्धा घ्यावी. कारण घाबरून गेलं तर काही सुधारणार नाही. म्हणून भूकंपाला घाबरून न जाता त्याची दक्षता घेणे गरज असते, काळजी घेणे गरज असते. प्रथम आपण भूकंप म्हणजे काय हे जाणून घेऊया आणि त्यानंतर त्याची कारणे आणि भूकंपाच्या वेळी दक्षता कशी घ्यावी ते आपण पाहूया. तर प्रथम पाहू आपण भूकंप म्हणजे काय. भूगर्भातील हालचालीमुळे प्रचंड प्रमाणात ऊर्जेचे उत्सर्जन होते आणि त्याची परिणती भूकंप लहरी तयार होण्यात होऊन पृथ्वीच्या पृष्ठभागाची हालचाल होते. त्यामुळे जमीन थरथरणे, हलणे, जमिनीला भेगा पडणे, कंपन होणे, भूकवच अचानक काही क्षण हादरणे यालाच काय म्हणतात? भूकंप असे म्हणतात. आता भूकंप येण्याची कारणे. भूकंप सहसा भूगर्भातील खडक अचानक तुटतो आणि फॉल्टच्या बाजूने वेगवान हालचाली होतात तेव्हा भूकंप होतो. ही ऊर्जा अचानक सोडल्यामुळे भूकंपाच्या लाटा निर्माण होतात आणि त्यामुळे जमीन हादरते, यामुळे भूकंप होत असतो. तर भूकंप म्हणजे काय हे आपण पाहिलं, त्याची कारणे पाहिली. तर भूकंपाच्या वेळी दक्षता कोणती घ्यायची? जर काचा, खिडक्या, बाहेरील दरवाजे आणि भिंती किंवा कोसळू शकणाऱ्या कोणत्याही गोष्टीपासून तुम्ही लांब राहा. मोठ्या इमारतीपासून लांब राहा. जर बाहेर असाल तर तुम्ही भूकंपाच्या वेळी बाहेरच राहा, मोठ्या इमारतीपासून दूर राहा. तसेच लिफ्टचा वापर करू नका, तर जिन्याचा वापर करा. अशा प्रकारे अशा वेगळ्या काळजी घ्या आणि दक्षता घ्या. तसेच जर तुम्ही घरात असाल, झोपेत असाल, अंथरुणात असाल आणि भूकंप झाला असेल तर तेथेच थांबा. स्वतःचं डोकं आणि चेहरा उशीनं झाकून तेथेच थांबा. परंतु वर छतावरून एखादी अवजड वस्तू कोसळणार तर नाही याची दक्षता मात्र घ्या. अशा प्रकारे भूकंपाच्या वेळी काळजी घ्या, दक्षता घ्या, घाबरून जाऊ नका. भूकंपाला घाबरून जाऊ नका. आपल्या आपल्या नांदेडला तर फक्त झटके बसतात, परंतु किल्लारीला किती नुकसान झालेलं आहे तुम्हाला माहीत आहे. किल्लारीच्या लोकांची अवस्था, त्यांची स्थिती किती मोठी झालेली होती, त्याचं नुकसान किती मोठं झालेलं होतं आणि त्या लोकांनी किती भयानक नुकसान सोसलेलं होतं हे आपल्याला माहीत आहे. म्हणून भूकंपाला घाबरू नका, घाबरून जाऊ नका, तर दक्षता घ्या. असे हादरे, कारण जमिनीमध्ये जेव्हा कंप होत असतो तेव्हा असे हादरे होत असतात आणि हे भूकंप होत असतात. तर या भूकंप लहरी निर्माण होत असतात. म्हणून या भूकंपाला घाबरून न जाता न घाबरता त्याची दक्षता घ्यावी आणि सावधान राहावं आणि काही गोष्टीची दक्षता घ्यावी, म्हणून घाबरून जाऊ नका. धन्यवाद.